निर्यात बंदीमुळे कांद्यांचे दर दुपटीने उतरले. केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांना चांगलाच फटका बसला असल्याचे दिसत आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात निर्यात बंदी नसताना कांद्याचे दर प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये असताना आता तेच दर निर्यात बंदीमुळे पंधरा ते वीस रुपयांवर आले आहेत. निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर दुपटीने उतरले. निर्यात बंदी उठवली तर भावात बदल होईल, अन्यथा कांदा आणखी खाली जाण्याची भीती व्यापारी व्यक्त करत आहेत. मात्र यामुळे ग्राहकांना याचा चांगलाच फायदा झाल्याचेही दिसत आहे. दुसरीकडे निर्यात बंदी लवकर उठवावी अशी मागणी उत्पादक आणि व्यापारी केंद्र सरकारकडे करत आहेत.
दरात आता एक दहा पंधरा दिवस झाले घसरण झालेली आहे. पहिले कांदे चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो होलसेल मार्केटमध्ये विकत होते, पण हे मोदी गव्हर्नमेंटने जे कांद्यावरती बंदी आणली आहे या निर्यातीवरती, त्याचा फटका प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि लाल कांद्याच्या उत्पादकांना बसलेला आहे. ते कांद्याचे बाजार आज सरासरी पंधरा ते वीस रुपये, जास्तीत जास्त वीस ते पंचवीस ह्या रेटने होलसेल मार्केटमध्ये विकत आहे.
पुढे काय अजून कमी होणार की काय आहे?
एक्सपोर्ट बंद असेल तर आता तुम्ही तसं बघायला गेला, निर्यात चालू झाले तर परत बाजार वाढू शकतात, पण निर्यात बंदी असल्यामुळे माल बाहेर जात नाही, त्यामुळे इथे रेट कमी झालेले आहेत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.